यवतमाळ तालुक्यात वाढत्या अवैध उत्खननाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांची भेट घेऊन हा गंभीर प्रश्न विधान भवनात मांडण्याची मागणी केली. शिष्टमंडळाने महसूल विभागाच्या उदासीनतेवर नाराजगी व्यक्त केली आणि यापूर्वी दिलेल्या तक्रारी व मंत्र्याच्या आदेशांच्याही तपशिलावर आढावा आमदारासमोर मांडला. आमदार मांगुळकर यांनी संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत लवकरच विधान भवनात आवाज उठवण्याचे आश्वासन दिले. अवैध उत्खननामुळे पर्यावरणाचा ऱ्हास, शेतजमिनीचे नुकसान आणि नागरी पायाभूत सुविधांवर परिणाम होत असल्याचे स्थानिकांमध्ये संताप आहे. मनसेच्या या भूमिकेमुळे प्रशासनावर दबाव वाढण्याची शक्यता असून आगामी काळात मोठ्या आंदोलनाची शक्यता वर्तवली जात आहे.
सन्माननीय यवतमाळ विधानसभेचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ तालुक्यातील अवैध उत्खनन जे होत आहे त्याच्या संदर्भातलं एक पत्रक दिलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननावर तारांकित प्रश्न या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करावा अशी विनंती केलेली आहे. याआधी आम्ही चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना देखील या संदर्भात भेटलेलो आहे. त्यांनी जिल्हाधिकारी यांना पुणे सर्वेक्षणनुसार ड्रोनने सर्वे करावा असे आदेश देऊनही याच्यावर काहीच कारवाई न झाल्यामुळे आम्ही हा प्रश्न विधानभवनात तारांकित करण्यात यावा या मागणीसाठी बाळासाहेब मांगुळकर यांना भेटलो आणि बाळासाहेब मांगुळकर यांनी आमची मागणी मान्य करून विधानभवनात हा प्रश्न तारांकित उपस्थित करण्याबाबत होकार दिलेला आहे. आणि यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननाचा विषय हा काही दिवसात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात गाजणार आहे.
maharashtra tv twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.